G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा नगरीत भागवत कथेच्या निमित्तानं भक्तिमय वातावरण. दररोज कथा व कीर्तन ऐकण्यासाठी महिलांची लक्षणीय गर्दी. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा इथं गेली सात दिवसांपासून ज्ञानेश्वरी पारायण व भागवत कथेचं आयोजन करण्यात आले होते. आज सोपान महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं भागवत कथेची सांगता करण्यात आली. गेली सात दिवस दररोज परिसरातील हजारो महिला पुरुष दुपारी एक ते चार या वेळेत भागवत कथा ऐकण्यासाठी मोठ्या उत्साहानं येत होते. आठ ते दहा या वेळेत कीर्तनाचा लाभ घेत सर्व भाविकांनी घेतला. यावेळी स्वयंभू श्री जटाशंकर महादेव मंदिर परिसरात भागवत कथेचे व मंदिरात ज्ञानेश्वरी पारायणाचं आयोजन करण्यात आले. आज ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर ग्रंथाचे गावातून मुख्य रस्त्यानं मिरवणूक काढण्यात आली. भागवत कथेच्या निमित्तानं सोपान महाराज शास्त्री यांच्या काल्याचं कीर्तन नंतर दहीहंडी फोडून भागवत कथेच्या ग्रंथाची सांगता करण्यात आली. यावेळी परिसरातील हजारो महिलांनी व पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. भागवत कथेच्या निमित्तानं सोपान महाराज शास्त्री यांच्या काल्याचं कीर्तन नंतर दहीहंडी फोडून भागवत कथेच्या ग्रंथाची सांगता करण्यात आली. यावेळी परिसरातील हजारो महिलांनी व पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. गेल्या चार वर्षापासून डोंगरकडा इथं डोंगरकडा गावातील नागरिकांच्या सहकार्याने व श्री जटाशंकर देवस्थान कमिटीच्या मार्गदर्शनाखाली कथेचं आयोजन केले जाते. डोंगरकडा परिसरात सात दिवस भक्तिमय वातावरण निर्माण होत असून या भागातील अनेक युवकांनी व पुरुषांनी व्यसन सोडण्याचं भाग्य मला मिळाले. प्रत्येकाला भक्तीची गोडी लागावी या उद्देशानं मी पुढाकार घेऊन दरवर्षी भागवत कथा असो की शिवपुराण असो अशा वेगवेगळ्या कथेचं आयोजन गावकऱ्यांच्या सहकार्यानं करत आहे, असं सुमित महाराज झंवर यांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलंय. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.